प्रभाग क्रमांक अकरामध्ये आपण आहोत. तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार नाशिक आबा सोनवणे, त्याचबरोबर शीतलताई बनपटे यांचा प्रचार या ठिकाणी जोमात दिसत आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नमस्कार ताई.
प्रभाग क्रमांक अकरा शीतल परशुराम बनपट्टे अ, यातून उमेदवार उभे आहे.
प- प्रचाराचा का- कसा रिस्पॉन्स आहे प्रचाराला वगैरे?
चांगला रिस्पॉन्स आहे.
कसं आहे म्हणजे अं, दिवसभर प्रचार करता का?
हो.
आणि लोकांचे म्हणजे संपर्क कॉर्नर बैठक घेता का लोकांची थेट अं,
अ, थेट जाऊन भेट घेतो.
गाठीभेटी घेता?
हां.
बरोबर. आपल्यासोबत उमेदवार आहेत नाशिक आबा सोनवणे साहेब. जय भीम आबा.
जय भीम, जय भीम.
कसा आहे प्रचार सुरू, काय आहे,
प्रचार चांगला चालू आहे, एक नंबर प्रचार चालू आहे.
कसा आहे लोकांचा रिस्पॉन्स वगैरे काय?
एक नंबर रिस्पॉन्स आहे. सगळी लोक आमच्या संग प्रचारला येतात, घरी गेले तरी त्या सगळे आम्हाला रिस्पॉन्स चांगला आहे आणि आम्ही चांगल्या मताने निवडून येणार आहे.
लोकांचे काय समस्या वगैरे सांगतात का तुम्हाला काय?
समस्या होत आहेत, पण कसं आम्हाला चार वर्ष एव- एवढ्या तर काय शक शक्यतो जास्त प्रमाणात झालेल्या आहेत त्या. जरी काय राहिले असले तरी ते आम्ही आता नगरसेवक झाल्यावर सगळे हाही राहिलेलं करून घेणार.
हो, मग नक्की आता तुम्ही मुद्दे काय सांगताय लोकांना, नागरिकांना?
तर
म्हणजे विकासाचे मुद्दे काय काय सांगताय?
विकासामध्ये आता काय शिक्षणाबद्दल आहे, परत गटरी, रस्ते, परत पाठीमागं अजून आपल्या ती वडा जे आहे का, वड्याला जवळजवळ सहा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत.
हां.
ते आता काम चालू होते, दोन महिने चार महिन्यात काम चालू होते. पूर्ण अंडरग्राऊंड ते जे काम चालू होते आता.
रात्री विरोधकांची प्रचारसभा झाली, प्रचार शुभारंभ झाला, त्यामध्ये मोहिते पाटलावर सुद्धा टीका करण्यात आली की अकलूजचा विकास झाला नाही वगैरे म्हणून, त्याबद्दल काय सांगा?
ठीक, त्यांना टीका करण्याशिवाय दुसरं काय येतच नाही. तर विकास झाला नसता तर तुम्ही इथं येऊन तुम्हाला इथं वि काय विकास म्हणजे तुम्हाला कळलं नाही काय ती. तुमच्या गावात विकास नाही म्हणजे तुम्हाला दुसरी गाव तशी दिसते ती. तुमच्या गावात आहे का विकास? टीका करणार या
दहशतीचा मुद्दा अकलूजमध्ये खूप दहशत आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
दहशत हा विषय तर घेऊच नका. दहशत काय त्यांना दहशत दिसते होती. काय झाले त्यांच्याकडनं जी माणसं आहेत ना दहशतवाली माणसं आहेत ती, त्यामुळे ती सगळे त्यांना दहशतवाले दिसायला लागली. काय त्यांच्या स ती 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 स्वतः दहशतवाले आहे ती. त्यांच्या गावात जाऊन बघा त्यांचे दहशत कसली आहे तिथं, आणि ती इथं आपल्याला दहशत सांगते ती.
विजयाची खात्री आहे का तुम्हाला?
शंभर टक्के सव्वीसच्या सव्वीस आणि नगराध्यक्ष सत्तावीस उमेदवार आमचं सगळं निवडून येणार.
विजयाची खात्री देताना दिसत आहे. तर.